नमस्कार मित्रांनो रिस्टार आख्या बनसोडेवर हल्ला झाल्यानंतर आता प्राणघातक हल्ला करणाऱ्या वाघोली पोलिसांकडून जेव्हा या आरोपींना अटक करण्यात आली होती तेव्हा फक्त यांची नावे समोर आली होती परंतु यांचे फोटो समोर आले नव्हते परंतु आता आख्या बनसोडेवर हल्ला करणाऱ्या आरोपींचे फोटो सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहेत या फोटो मध्ये असलेले हे तिघेजण आक्या बनसोडेचे मारेकरी असल्याचा दावा केला जात आहे प्रवीण गोविंद माने आणि दीपक वानखेडे यांनी आक्या बनसोडेवर हल्ला केला होता त्यानंतर आता प्रेम माने या तरुणाचे फोटो सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहेत इन्स्टाग्रामवरती बादशाह टोळी सत्याहत्तर नावाने एक टोळीचे अकाउंट निर्माण करण्यात आले आणि या बादशाह टोळी सत्याहत्तर अकाउंटच्या माध्यमातून आक्या बनसोडेवर हल्ला करणाऱ्या तिन्ही आरोपींचे फोटो प्रचंड प्रमाणात व्हायरल केले जात आहेत पुण्यातल्या वाघोली व वा खराटी इथल्या दोन सक्रिय टोळ्यांमध्ये वाद असल्याने याच वादातून आक्या बनसोडेवर या तीन तरुणांनी हल्ला केला असल्याची चर्चा आहे आक्या बनसोडेवर हल्ला करणाऱ्या या तीन जणांचा फोटो आता सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे आक्या बनसोडेवर हल्ला झाला पण या हल्ल्यामागे कोणतं कारण आहे हे अजून देखील समोर आले नाही आता फक्त या आरोपींचे एक एक करून फोटो समोर येत आहेत हल्ला केल्यानंतर त्याच्या भुवईवर आणि पायाच्या मांडीवर असंख्य झाल्या आणि उपचार सुरू आहे त्यातच आता आक्यावर हल्ला करणाऱ्या तिन्ही आरोपींचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत असल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे तुम्हाला या संपूर्ण घटनेबद्दल काय वाटते कमेंट मध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद